या जगात पैशानं सगळं विकत मिळतं असं म्हणतात, पण एक गोष्ट अशी आहे जी आजही श्रीमंतांच्या खिशात नाही, मनाची श्रीमंती. आज हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील विचार कराल, खरंच श्रीमंत कोण? एक पावसाळची दुपारची वेळ होती. रस्त्यावर गुडघाभर पाणी साचलेलं. त्या पाण्यातून एक जुनाट बाईक चालवत जात होतं एक गरीब जोडपं. मागे आई, तिच्या कुशीमध्ये चिमुकला आणि वडील समोर. रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा होता आणि क्षणात बाईक घसरली. संपूर्ण कुटुंब पाण्यात कोसळलं. पावसात सगळं भिजून गेलं. चिमुकल्याच्या रडण्याचा आवाज घुमला, पण त्या गर्दीतून एकही महागडी कार थांबली नाही. महागडे कपडे, मोठे लोक, कोणीच थांबलं नाही. फक्त काही गरीब माणसं ओले चिम कपड्यांनी, पायात चप्पल देखील नाही, ते धावत आले. त्यांनी त्या मुलाला उचललं, आईला हात दिला आणि वडिलांनी बाईक उभी करायला मदत केली. वडील पाण्यात उभे राहून म्हणाले, भाऊ, आम्ही कोणी मोठं नाही, पण मनाने मोठे आहोत. आजही आम्हीही एखाद्याची मदत करू शकू, हीच आमची श्रीमंती आहे. त्या क्षणी एक गोष्ट मित्रांनो समजली, पैसा नाही, मनाची किंमत मोठी. ज्याच्याकडे भावना आहे त्याच्याकडे खरी संपत्ती आहे. लक्षात ठेवा, जेव्हा जग फिरून जातं तेव्हा थांबून विचारतं फक्त गरीब मन. एक गरीब दुसऱ्या गरीबाची मदत करू शकतो. हा प्रसंग तुमच्या मनाला जर भिडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.